असावे संसारी.
जोवरी प्रार्थनाची दोरी, जोवरी प्रार्थनाची दोरी, जोवरी प्रार्थनाची दोरी, जोवरी प्रार्थनाची दोरी हो, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी हो, तैसे असावे संसारी.
दोरी प्रार्थनाची दोरी, जोवरी प्रार्थनाची दोरी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पक्षी अंगणी उतरती. पकवाज लय चढलाय महाराज ते. ते का गुंतोनिया राहते, तैसे असावे संसारी. जोवरी प्रार्थनाची दोरी. पकवाज व्यवस्थित करून घ्या ते. वस्तीकर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला, तैसे असावे संसारी. जोवरी प्रार्थनाची दोरी. शरण एका जनार्दन, ऐसे असता भय कवान, तैसे असावे संसारी. जो प्रार्थनाची दोरी. विठ्ठल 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 विठ्ठल. अजं रुक्मिणीं प्राणसंजीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन.
आ दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, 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 त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विसरू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसरू.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार, बाबाजी साधू तुका.
सदा पंढरीनाथ पादाब्जभृंगं निवृत्तीश्वरानुग्रहात् प्राप्त तत्त्वं महेंद्रायणी तीरभूमो वसंतं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, अहो यावरी न करावा अव्हेरो संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम अखंडानंद रूपाय संविज्ञान प्रदायिने भवद्वांत दिनेशाय श्री गुंडाख्य गुरुवे नमः. आता माझे दंडवत तुमच्या संत चरणाशी, तुमच्या संत चरणाशी, तुमच्या संत चरणाशी.
आता माझे दंडवत तुमच्या संत चरणासे, तुमच्या संत चरणासे, तुमच्या संत चरणासे. आता माझे दंडवत तुमच्या संत चरणे, तुमच्या संत चरणे, तुमच्या संत चरणे.
आता माझे दंडवत तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्रार्थनाची दोरी. अनंत कृपा सागर विश्वोद्धारक विश्ववंदनीय श्रीमंत श्री जगद्गुरु शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत नाथ बाबा अर्थात श्री संत एकनाथ महाराज यांच्या अभंगगाथीतील चार चरणाचा अभंग प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला असून या अभंगाच्या माध्यमातून श्रीमंत श्री जगद्गुरु शांती ब्रह्म नाथ महाराज मानव शरीर प्राप्त झालेल्या प्रत्येक जीवाला या संसारामध्ये आल्याच्या नंतर त्यानं कसं राहिलं पाहिजे हा विचार दोन उदाहरणाच्या माध्यमातून आपल्या समोर प्रतिपादन करत आहेत. विठ्ठल
विठ्ठल
सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी कार्यक्रमाबद्दल अल्पसा परिहार. आपण इथे का जमलेलो आहेत सर्वांनाच याची जाणीव आहे बरं. आपल्या गावातील कैलासवासी श्री विठ्ठलराव शंकर शिंदे माळी यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या शिंदे परिवाराने आजचा केलेला हा आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेला एक अत्यंत महत्त्वाचा असा विधी, ज्याला ग्राम्य भाषेमध्ये श्राद्ध असं म्हणतात, त्या श्राद्धाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठ्ठला विठाला. असो, श्राद्ध आहे. श्राद्ध म्हटलं की थोडं त्या संबंधाने बोललं पाहिजे. कशाला म्हणतात श्राद्ध? ऐका, वास्तविक थोडी शिकली सवरलेली मंडळी असली की त्यांच्या मनामध्ये शंका आहेत की बाबा हे केलं पाहिजे का, काय होतं हे केल्याच्या नंतर, पर ज्याच्या संबंधाने आपण हे करतो आहेत आपल्या या कर्माचा त्यांच्यावर काही परिणाम होतोय की होत नाही याची आपणाला काही कल्पना इथे मिळेल का? ऐका, आपण श्राद्ध केलं आपल्या वाडवडिलाच्या संबंधाने, मग त्याचं फल त्यांना मिळतंय की मिळत नाही आपणाला कळायला मार्ग नाही. मग बरीच मंडळी याबद्दल त्या ठिकाणी साशंक आहेत की हे करावं की करू नये. ऐका बरं, वास्तविक श्राद्ध त्याला म्हणतात. कशाला? लोक करतात म्हणून आपण करणं याला श्राद्ध म्हणत नाहीत. ऐका बरं, एखाद्यानं त्याच्या आईचं वडिलाचं श्राद्ध केलं, चांगलं केलं म्हणून करता मग आता मी पण केलंच पाहिजे म्हणून जे कर्म केल्या जातं त्याला श्राद्ध म्हणतात असं नाही. श्राद्ध या शब्दाचा अर्थ होतो आपले गेलेले जे पितर आहेत त्यांच्या संबंधाने अंतःकरणात श्रद्धाभाव धारण करून जे कर्म आपण करत असतो त्या कर्माला श्राद्ध असं म्हणतात. श्राद्ध शब्दाची व्याख्याच आहे, श्रद्धेन क्रियते इति श्राद्धा. विठाला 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 विठ्ठला विठ्ठला विठाला. ऐका, जे श्रद्धेनं केल्या जातं त्याला श्राद्ध असं म्हणतात. आणि जर त्या कर्मामध्ये श्रद्धा नसेलच तर मग त्याचा काही उपयोग होत नाही बरं. उगी लोकांनी चांगलं म्हणा म्हणावं म्हणून करता जर आपण कर्म करत असू तर मग त्याचं फल आपणालाही नाही आणि आपल्या पितरांना सुद्धा नाही. काही मंडळी म्हणतात, महाराज जर हे नाही केलं तर काही बिघडल का? काही माणसांचं असं म्हणणं असतं बघा, ते खरंही आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत मायबाप जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. ऐका बरं, हे विचार आहे, नवीन विचार आहे की जोपर्यंत मायबाप जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. ते गेल्याच्या नंतर तुम्ही मग मासिक केले, मासिक घातली काय, श्राद्ध घातलं काय, पूर्ण गावाला जेवण दिलं काय, पुन्हा त्याचा उपयोग होत नाही, असं एक वर्गाचं म्हणणं आहे. ऐका बरं, पण आपलं शास्त्र किती प्रगल्भ आहे. ऐका, जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा हा विचार आजचा नाहीये. म्हणजे जी शिकली सवरली मंडळी आहेत त्यांच्या डोक्यातला हा विचार नाही, हा विचार आपल्या वैदिक संस्कृतीचा आहे. तुम्ही म्हणाल कसं काय, आपल्याकडे आद्य जगद्गुरु श्री संत शंकराचार्य, शंकराचार्यांनी जवळजवळ साडेपाच हजार वर्षापूर्वी हा विचार सांगून ठेवलाय की जोपर्यंत मायबाप जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. हे आजकाल कोणी सांगायची आपल्याला गरज नाही. फक्त गंमत अशी आहे की आपण आपल्या ग्रंथाकडे शास्त्राकडे अजून त्या दृष्टीने बघितलेलं नाही. विठाला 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
ऐका, आद्य जगद्गुरु शंकराचार्य बोलताना बोलतात की बाबा जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत जीवितो वाक्य करणेशु, जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांच्या शब्दाच्या बाहेर मुलांनी गेलं नाही पाहिजे. ऐका बरं, त्यांचा शब्द नाही मोडला पाहिजे. एक मग जिवंत आहे त्यांचा शब्द पाळला पाहिजे, गोष्ट खरी आहे. पण कोणाचे जरी मायबाप असले, अगदी देव अवताराला आला एखाद्या मायबापाच्या पोटी, तरी त्या देवाच्या मायबापाला सुद्धा कधी ना कधी इहलोकाचा त्याग करावा लागतो. कारण या लोकाचं नाव काय आहे? मृत्यू लोक आहे महाराज. इथं कोणी जरी आला, प्रत्यक्ष देव जरी आला तरी त्याचं शरीर हे टिकणार नाही, जाणारच आहे. महाराज बोलताना बोलतात, येथ नाही उरो आले अवतार, येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती, जीव किती, एरते पामर जीव किती. अवतार एरते पामर.
देव किती हो देव किती.
महाराज बोलतात, येथ नाही उरो आले अवतार, इथे उरलेले नाहीत. प्रत्येक सर्वांचं चरित्र आपण त्या ठिकाणी डोळ्यासमोर घ्या. माझा मुद्दा असा आहे की कोणी जरी असला एक ना एक दिवस जाणार आहे. जिवंत आहे तोपर्यंत सेवा केली हो माईबापाची, पण ते कधी ना कधीतरी जाणार आहेत. ऐका, मग ते गेल्याच्या नंतर सुद्धा मुलावर काही जबाबदारी आहेत बरं. ऐका, काय जबाबदारी आहेत?